नमस्कार, मी स्वप्नाली आपल्या या Homemaderecipeshow तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण sweet dish बनवणार आहोत. ही डिश बनवण्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की एक वाटी बारीक आकाराचा रवा यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता गॅस लहान करायचा आणि हा रवा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी अगदीच बारीक आकाराचा रवा वापरलेला आहे. तुमच्यापाशी जो रवा अवेलेबल असेल तुम्ही तो वापरला तरीही चालेल. आता आपल्याला गॅस लहान करायचा आहे. एकसारखा हलवत हा रवा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना गॅस नेहमी लहान ठेवायचा आणि एकसारखा हलवत साधारण 5 ते 7 मिनिट हा रवा खमंग भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना एकसारखा हलवल्यामुळे रव्याला एकसारखा रंग आलेला आहे. आता या स्टेजला गॅस आपण बंद करूयात आणि हा रवा थोडा वेळ कढईमध्ये असाच हलवत राहूयात. आता हा रवा आपण एका ताटामध्ये बाजूला काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता एकसारखा हा रवा भाजला गेलेला आहे. आता गॅसवरती कढई पुन्हा गरम करायला ठेवायची आहे. कढई गरम झाली की 2 चमचे साजूक तूप यामध्ये घालून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की 10 काजू यामध्ये घालून घ्यायचेत आणि 10 बदाम घालून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि हे काजू बदाम तुपामध्ये खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. काजू आणि बदाम तुपामध्ये भाजले तर याची टेस्ट खूप छान लागते. आता हे भाजलेले काजू आणि बदाम आहेत ते बाजूला काढून घेऊयात. आता याच कढईमध्ये आपल्याला जो रवा भाजून ठेवला आहे तो घालून घ्यायचा आहे. आता हा रवा या तुपामध्ये एकसारखा मिक्स करून घेऊयात. यामध्ये अजून आपल्याला 2 चमचे तूप ॲड करून घ्यायचे. इथे मी एवढं तूप यामध्ये घालून घेतलं. आता गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि हा रवा तुपामध्ये आणखी थोडा वेळ खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. साधारण 5 मिनिट गॅस लहान ठेवून हा रवा तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. रवा आपण सुरुवातीला तूप न घालता भाजलेला होता. तुपामध्ये रवा भाजल्यानंतर तो हलका असा खरपूस व्हायला सुरुवात होते, यासाठी आपण थोडा वेळ रवा तुपामध्ये भाजून घेतलेला आहे. आता ज्या वाटीने आपण रवा घेतला होता त्याच वाटीने 2 वाटी मी पाणी घालून घेतलेलं आहे. एकसारखा रवा आपण या पाण्यामध्ये मिक्स करून घेऊयात, नाहीतर यामध्ये गुठळ्या व्हायला सुरुवात होते. गॅस आपला चालू असतो, यामुळे एकसारखा रवा यामध्ये मिक्स झाल्यानंतर जसजसं पाणी गरम व्हायला सुरुवात होते तसतसा हा रवा घट्टसर व्हायला सुरुवात होते. इथे मी अजून अर्धी ते पाऊण वाटी पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. एकसारखा रवा आपण या पाण्यामध्ये मिक्स करून घेऊयात. 1 वाटी रव्यासाठी आपण 3 वाटी पाणी वापरायचं आहे. रव्याच्या बारीक मोठ्या जाडीवरती पाण्याचं प्रमाण अवलंबून आहे. आता हा रवा आपल्याला एकसारखा यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बघा मिक्स करून घेतलेला आहे. आता यावरती झाकण ठेवून याची आपल्याला एक वाफ काढायची आहे.
साधारण 2 मिनिट हा रवा शिजवून घ्यायचे. 2 मिनिटांमध्ये आतल्या आत हा रवा बऱ्याचपैकी शिजला जातो. आता झाकण काढूयात आणि हा रवा एकसारखा मिक्स करून घेऊयात. गॅस आपण अगदी लहानच ठेवलेला आहे. संपूर्ण ही प्रोसेस करत असताना गॅस लहानच ठेवायचा आहे. रवा एकसारखा मिक्स करून झाला की यामध्ये 1 वाटी साखर घालून घ्यायचं आहे. 1 वाटी रव्यासाठी 1 वाटी साखर आपण वापरलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये 1 चमचा साखरेमध्ये बारीक केलेली वेलची पावडर आहे ती घालून घ्यायची. एकसारखा रवा या साखरेमध्ये मिक्स करायचा. जसजशी ही साखर या रव्यामध्ये मिक्स होते तसतसे याला पाणी सुटायला सुरुवात होते. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल, अगदी ओलसर असा हा रवा साखर घातल्यानंतर दिसायला सुरुवात झालेली आहे. आपण हा रवा एकसारखा मिक्स करून घ्यायचा. आता या रव्यामध्ये आपल्याला थोड्या प्रमाणात केसरच्या काड्या घालून घ्यायच्या आहेत. केसर घातल्यामुळे रव्याला एकसारखा रंगही छान येतो आणि याची टेस्टही खूप छान लागते. केसर घातल्यानंतरही आपण एकसारखा हा रवा मिक्स करून घेऊयात. काजू आणि बदाम जे आपण सुरुवातीला तळून ठेवले होते त्याचे लहान लहान आकारामध्ये काप करायचे आणि हे काप आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता यामध्ये याची टेस्ट आणखीन जरा थोडी वाढावी यासाठी यामध्ये चिमट ते 2 चिमट जे आपण रेग्युलर जेवणामध्ये मीठ वापरतो ते मीठ घालून घ्यायचे. मीठ घातल्यामुळे गोड पदार्थाला टेस्ट खूप छान येते. आता आपल्याला हा रवा एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे आणि यावरती झाकण ठेवून साधारण 2 मिनिट याची वाफ काढून घ्यायची आहे. झाकण काढल्यानंतर या रव्याला केसर घातल्यामुळे रंग खूप छान आलेला आहे. एकसारखा रवा मिक्स करून घ्यायचा. रवा आपला संपूर्णपणे शिजला गेलेला आहे. खूपच छान याचा सुगंध येतोय. आता या स्टेजला गॅस बंद करायचा आणि गरमागरम हा रवा खाण्यासाठी सर्व करायचा. रवा थंड झाल्यानंतर अगदी घट्टसर व्हायला सुरुवात होतो. यासाठी रवा केल्यानंतर तो गरम आहे तोपर्यंतच खाऊन घ्यायचा, म्हणजे चवीला खूप छान लागतो. यावरती 1 चमचा साजूक तुपाची धार घालून घ्यायची आणि तळलेले काजू बदामाचे काप लावून घ्यायचे. गरमागरम साजूक तुपातला हा रवा खाण्यासाठी तयार झालेला आहे. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.